कधी चाळणीमध्ये या पद्धतीने मिरच्या ठेवून बघितल्या आहे का? नाही ठेवून बघितल्या तर एक वेळेस तोंडी लावण्यासाठी अतिशय चटपटीत असा हा पदार्थ बनवतो. थोडाशी थोडीशी वेगळी आणि सोपी पद्धत आहे. सगळ्यात आधी आता ह्या ह्या पद्धतीने याला थोडक्यात मिनी सिमला मिरची असंही म्हणता येईल. त्याला स्वच्छ धुवून आणि असा मधोमध कट दिलेला आहे. आता सगळ्या ज्या मिरच्या आहेत त्या याच पद्धतीने कट केलेल्या आहे. त्यातील जेवढं बी शक्य होईल तेवढं काढलेलं आहे. आता ह्या ज्या मिरच्या आहेत त्या सगळ्या अशा कट केलेल्या आहे. आता त्यासाठी मसाला एक कांडी लसणाची सोलून घेतली, एक चमचा जिरे, एक चमचा स धने, शेंगदाणे आणि सहा ते सात अशा मिरच्या आणि एक मूठ कोथिंबीर घेतलेली आहे. आता लोखंडी पॅन घेतला, त्यामध्ये आता जेवढं मसाला बनवायचा आहे तेवढे शेंगदाणे म्हणजे जवळजवळ एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले. आता हा जो मसाला काढलेला आहे सगळा तो मंद असा म्हणजे कमी याच्यात भाजून घेतलेला आहे. शेंगदाणे सगळ्यात आधी शेंगदाणे भाजलेले. आता ह्या ज्या मिरच्या असतात एकदम फिक्क्या असत्या, म्हणून तिखटपणा येण्यासाठी तिखट मिरच्या घातलेल्या आहे. शेंगदाणे मिरच्या सोबतच अशा भाजून घेतलेल्या आहे. आता ही शेंगदाणे आणि मिरच्या आता थोडे थोडे असे डाग पडोस्तवर शेंगदाणे आणि मिरच्या भाजून घेतलेल्या आहे. आता त्याचमध्ये ते धने, लसूण तेही भाजून घ्यायचं. आता हेही मी भाजून घेत आहे. खमंग असा सुगंध या धन्याचा आणि शेंगदाणे हे जे सगळं साहित्य भाजलं त्याचा खमंग असा सुगंध येत आहे. आता हे सगळं भाजून घेतलं आणि थंड होऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता हे वाटण केलेलं आहे. त्यामध्ये एक मूठ कोथिंबीर टाकली आणि त्याचं या पद्धतीने ओबडधोबड असं वाटण केलं.
आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता यामध्ये थोडंसं लिंबू पिळलेला आहे, त्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे तेव्हा तो दिसलं, लिंबू पिळताना दिसलं नाही. थोडीशी हळद आणि एक चमचा तेल टाकलेला आहे. आता हे सगळं हाताने मिक्स केलेलं. आता थोडा लिंबू पिळला त्यामुळे थोडासा मसाल्याला ओलसरपणा तेलाने आणि लिंबाने आलेला आहे. हा मसालाच इतका छान असा त्याचा सुगंध येत होता. आता ह्या कापून ठेवलेल्या मिरच्या त्यामध्ये हा मसाला या पद्धतीने घातलेला आहे. सगळ्या मिरच्यांमध्ये हा मसाला या प- याच पद्धतीने घातलेला आहे. आता थोडासा मसाला जो शिल्लक असतो तोही साईडला ठेवून दिला. सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला घातलेला आहे. आता ह्या चाळणीत ठेवलेला आहे मसाला मिरच्या. आता मसालाही सगळा मापात झाला, म्हणजे अजिबातही शिल्लक मसाला नव्हता. आता व याची फक्त पाच मिनिटं वाफ काढलेली आहे.
फ्राय पॅनमध्येच करणार आहे का?
आता तोच लोखंडी पॅन ज्यामध्ये मसाला भाजला तोच लोखंडी पॅन ठेवला.
मी परत त्याच्यात त्याच्यात भात शिजायला टाकून दूध आणायला जाईल.
त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं.
हम्म. भात नाही, उकड भात करायचा, आधी उकडून घ्यायचा.
हा मग उकडायला लागायचं. काय कशाला ती
पॅनला सगळीकडून तेल लावलं.
लागन हाताला.
तेल थोडंसं कमी वाटलं मग पुन्हा थोडंसं तेल टाकलं आणि या वाफवलेल्या चाळणीमध्ये वाफवलेल्या मिरच्या या तेलामध्ये
तापू दे, तापू दे, तापू दे. लगेच तेल कमी होईल. जिरे टाकायचे थोडे तेलात.
जे वाटायला टाकेल ना.
कमी कर, कमी कर, तेलातच
तळून घ्यायच्या आहे एकदम कमी हीटमध्ये.
एकदम तोंडी लावण्यासाठी एकदम छान किंवा उपवास सोडण्यासाठी
त्याचं मूड थोडं मारायला पाहिजे खालून एका साईडला चिटकव. हा, थोडं ठोकायचं ना
ताटामध्ये फक्त एकदा या पद्धतीची मिरची बनवून बघा.
एका साईडला नको घेऊ एवढा. काय बेसन पिठात करायचं काही?
हा,
बेसन पिठात करायचं काही?
आता हीच वापरलेली मिरची आपण ज्या
काही नाही करते असं बरं.
कांदा परतायचा तुला?
पद्धतीने बेसन पिठाचे भजे काढतो, बेसन पीठ फक्त बेसन
कांदा नाही पाळता तुम्ही, कांदा चांगला म्हणता.
तुला नाही चांगलं लागत काय तुला काय करायचं कर म्हणलं मी चालला शेतात.
पिठात मीठ आणि थोडं तिखट टाकलं की तळून घेतल्या तीही एकदम चविष्ट अशी
कांदा कशाला
आपल्याला सोमवारचा उपास करायचा भाकरी.
चटपटीत मिरची बनते. आता जास्त तेलकट चालत नसल्यास या पद्धतीने थोड्या तेलामध्ये
नंतर
या मिरच्या आता सगळीकडून पलटून एक एकाशी भाजून घ्यायच्या व्यवस्थित.
हा,
निकाल आता काहीच नाही.
भाजून म्हणजे तेलामध्ये थोड्या तेलात तळून घेतल्या.
गडी माणसाचं
उलाटी उलाटी ती उलाटी, अरे उलाटी ती नको सोडू. नंतर नंतर उलटी जायचं. अरे नाही झालं, नाही झालं.
सगळ्या मिरच्या या पद्धतीने तळून घेतलेल्या आहे आणि एकदम छान अशा दिसत आहे.
दोन्ही मला नंतर काढून द्या. काही ब्रँडेज पराठा, काही अजिबात नाही पराठा असं तुला पराठा पाहिजे.
जेवढ्या छान दिसत्या तेवढ्या चवीलाही एकदम चविष्ट अशा लागत्या.